यशस्वी उद्योजक होण्यासाठी प्रत्येक संकटावर मात करण्याचा आत्मविश्वास मनात असणं गरजेचं आहे. तसंच व्यवसायात सातत्य राखणं आवश्यक आहे, असं प्रतिपादन अमेरिकेतील गोरे उद्योग समूहाच्या अध्यक्षा विनया गोरे यांनी केलं. शिवाजी विद्यापीठातर्फे झालेल्या उद्योग परिषदेच्या समारोप सत्रात त्या बोलत होत्या. शिवाजी विद्यापीठाच्या वतीनं 2 दिवसीय उद्योग परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. केंद्र सरकारच्या स्टार्टअप योजनासह उद्योगधंद्यांवर आधारित किमान कौशल्य विकासाला प्राधान्य देण्यासाठी या परिषदेत विचारमंथन झालं. केंद्र सरकारच्या पुढाकारानं पार पडलेल्या या उद्योग परिषदेच्या समारोप सत्रात अमेरिकेतील गोरे उद्योग समूहाच्या अध्यक्षा विनया गोरे यांनी मार्गदर्शन केलं. त्यांनी आपल्या औद्योगिक प्रगतीचा आढावा घेतला. अमेरिकेमध्ये स्टार्टअप योजना यशस्वी होतात हा सर्वांचा गैरसमज आहे. अमेरिकेत 80 ते 90% स्टार्टअप योजना अपयशी झाल्या आहेत. त्याला अनेक कारणं असली तरी अमेरिकेत सर्व उद्योग व्यावसायिकांना प्रशासनाकडून चांगलं सहकार्य आणि मार्गदर्शन लाभतं, ही एक समाधानाची बाब असल्याचं विनया गोरे यांनी सांगितलं. तर यशस्वी उद्योजक होण्यासाठी हार्ड स्किल आणि सॉफ्ट स्किल यांचा नवउद्योजकांनी समन्वय साधावा असा सल्ला प्रकुलगुरू डॉक्टर प्रमोद पाटील यांनी दिला. यानंतर डॉक्टर प्रकाश वडगावकर, संकेत भोसले, गणेश गोडसे यांचीही भाषणं झाली. परिषदेला विविध मान्यवर आणि उद्योजक उपस्थित होते.